नमस्कार, माझे नाव दुर्वा रामदास सपकाळ. मी आता चौथी शिकते. आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याविषयी चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले यांना भारतीय पहिल्या महिला शिक्षिका म्हणून ओळखले जाते. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. सावित्रीबाईंच्या आईचे नाव लक्ष्मीबाई, वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील असे होते. वयाच्या नवव्या वर्षी सावित्रीबाईंचा विवाह महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. सावित्रीबाई फुले व महात्मा ज्योतिबा फुले यांनी अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. सावित्रीबाई फुले शाळेत शिकवायला जात असताना लोक त्यांच्या अंगावर दगड शेण टाकत, तरीही सावित्रीबाई डगमगल्या नाही. त्यांनी स्त्रियांना साक्षर व्हा, निर्भर व्हा हा खिताब दिला. त्यांनी समाजातील वाईट वृद्धी व परंपरेचा विरोध केला. सावित्रीबाई फुले यांनी दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी जगाचा शेवटचा निरोप घेतला. आजही सावित्रीबाई फुले यांचे विचार व कार्य आपल्या प्रेरणा. एवढे बोल मी माझ्या छोट्याशा भाषणामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.